राजस्थानी विकास मंडळ महिला शाखेतर्फे गोदाकथेचं आयोजन. अठरा ते वीस डिसेंबर दरम्यान सोलापुरात महेश भवन, सम्राट चौक येथे श्री एक हजार आठ युवराज स्वामी रामकृष्णाचार्य इटारसी यांच्या वाणीतून श्री गोदा म्हणजेच लक्ष्मी कथा ऐकण्यास मिळणार आहे. रोज दुपारी चार ते सायंकाळी सात दरम्यान ही कथा सादर होईल. श्री श्री रामकृष्णाचार्य स्वामी यांना गुरु वडील श्री स्वामी सुदर्शनाचार्य महाराज यांनी आपले उत्तराधिकारी नियुक्त केले आहे. त्यांना व्याकरणाचार्य ही उपाधी देण्यात आली आहे. रामानुज सिद्धांताचा प्रसार करून भागवत कथा, रामकथा संपूर्ण देश विदेशात जनजागृती करत आहेत. सोलापूर शहरात राजस्थानी विकास मंडळ महिला शाखेच्या वतीने ही गोदा कथा आयोजित करण्यात आली आहे. याचा सर्व समाजाच्या बंधू भगिनींनी लाभ घ्यावा असं आवाहन आज पत्रकार परिषदेत महिला मंडळाच्या अध्यक्षा सविता जोशी, संयोजिका नंदा करवा यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस रुपाली राठी, मंजू तोष्णीवाल, स्मिता मंत्री, नीता जाजू, राजू राठी, कल्पेश मालू उपस्थित होते.
विकास मंडळ महिला शाखेतर्फे महेशनगर येथील नवीन झालेल्या लॉनमध्ये अठरा, एकोणीस, वीस डिसेंबर हे त्रिदिवसीय गोदा म्हणजे अंडाल कथा प्रवचन होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्व सोलापूरकर निवासी यांनी जरूर जरूर यावं अशी मी आमच्या महिला शाखेतर्फे विनंती करते. गोदा ही रामानुज संप्रदायामध्ये श्री लक्ष्मीजींचा अवतार म्हणून मानली जाते आणि नारायणना नारायण हा वर मिळावा यासाठी त्यांनी खूप कात्यायनी व्रत आणि आणखी उपासना केलेली आहे. विशेष म्हणजे दररोज एक सूक्त रचून त्याची माळ त्या नारायणला घालत होत्या. असं एक महिनाभर त्यांनी हे व्रत केलेले आहे आणि सत्तावीसाव्या दिवशी नारायणनी त्यांना स्वप्नात साक्षात्कार दिला की हे गोदा, मी तुझा स्वीकार करीन. त्यासाठी देवाचा कल्याणोत्सव वगैरे आमच्या श्री लक्ष्मीनारायण देवळामध्ये मागच्या एकशे सत्तावीस वर्षांपासून होतो आहे. अद्यापही द्रविड भाषेमध्ये त्यांनी केलेल्या सुक्तांचं पठण हे श्री लक्ष्मीनारायण देवळांमध्ये पहाटे सहा वाजता, साडेपाच वाजता हे नेहमी होत असतं. या गोदाजी यांच्या कथेला प्रसाद म्हणून या शीत ऋतूमध्ये क्षीरान्न म्हणून वाटलं जातं. त्यामध्ये दुधामध्ये शिजवलेला भात, बदाम, केशर, तूप घालून आपल्या तब्येतीला जपण्यासाठी हा प्रसाद केला जातो. आणि शिवाय ज्या इतर आता नवीन नवीन भाज्या येतात ते खिचडी ते घालून खिचडी पण बनवली जाते. त्याचा प्रसाद अद्यापही आमच्या देवळांमध्ये आणि घराघरांमध्ये होत असतो. ही कथा सोलापूरकरांना सोलापूरकर वासियांना नवीन आहे. फक्त कथेचं पूर्वरूप माहीत असतं, परंतु त्याचा इतिहास माहीत नसतो. हा इतिहास सांगण्यासाठी इटारसीचे एक हजार आठ श्री युवराज स्वामीजी हे सोलापूरला येणार आहेत. त्यांचं आगमन सतरा तारखेला रात्री होणार आहे आणि त्यांचं तीन दिवसाचं कथा प्रवचन होणार आहे. तरी सर्वांनी आपण जरूर जरूर यावं अशी मी राजस्थानी विकास मंडळ महिला शाखेतर्फे आपणाला विनंती करते. धन्यवाद.